पूर्ण ट्रेन खाली आहे, इकडे बघू शकता सगळ्या सीट रिकामी आहेत, मस्त झोपून जाऊ शकतो अशी. तर खतरनाक पाणी दिसतंय समोर आपल्याला, मस्तपैकी धबधबे वाहत आहेत. राजापूर ही बघ लागली हद्दा गाडी.
जाऊया.
हा मग चल ना.
गांडी गांडी कसं
चालो. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो सकाळचे वाजले 4 आणि आता आम्ही निघालोय मांडवीला. तर आजचा आपला प्रवास असणार आहे ठाणे टू राजापूर, म्हणजे ठाण्यावरून आम्ही आता रिटर्न मारायला जातोय. सकाळचे 4 वाजल्यात आणि आता आपल्याला बघूया ट्रेन मिळते आहे का, म्हणजे जागा वगैरे बसायला मिळते आहे का बघूया. तुमच्या आशीर्वादाने भेटली तर चांगलीच गोष्ट आहे. तर बाहेर आलो आहे तर रिक्षा पण आम्हाला काय भेटत नाही. सकाळी 4 वाजले त्याच्यामुळे रिक्षा अजून काही इथे आल्या नाहीत. तर आम्ही डोंबिवलीला आहोत आणि इथून जाणार स्टेशन, स्टेशनवरून ठाणा, ठाण्यावरून रिटर्न मारणार. तर बघूया आता थोडं थोडं इथून चालतच जायला लागणार आहे. मस्तपैकी झोपलो 1 वाजता आणि उठलो 3 वाजता, 2 तासात. इतर वेळी आम्हाला जागच येत नाही, पण गणपतीला जायचं म्हणजे जी एक्साइटमेंट आहे ती तोंडाने सांगू शकत नाही. तर आता आपण बघूया कितपत गर्दी असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, खूप मजा येणार आहे आपल्याला. बघूया सीट बसायला मिळते की नाही मिळते. तर माझ्या मते मिळायला पाहिजे, एवढा लवकर निघालो तर. पण खरं म्हणजे काल रात्रीपासून सगळ्यांनी रांग लावून ठेवली असेल. तर बघूया आपल्याला किती बसायला मिळते. खरं म्हणजे एक्स्ट्रा ट्रेन पण सोडल्यात आज. तर आम्ही निघालो आहे खरं म्हणजे मांडवीसाठी रिटर्न मारायला, जी kokan कन्या येणार आहे ती. तर बघूया आता, तर जाऊया मित्रांनो, कुठे जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता पूर्ण सुनसान आहे, एवढी भीती वाटते मला तर वाटतं आता कुत्री धरणार आहेत आम्हाला, चांगलं करणार आहे तिकडं.
कोणतरी उचलेल त्याची भीती वाटते.
आम्हाला काय रिक्षा मिळालीच नाही, कारण वाजले 4, तर एवढ्या लवकर रिक्षा काय चालू होत नाहीत. असतात रिक्षा एकाच दुसरी असली तर असते, नाही तर नसते. आता थोड्या अर्ध्या तासामध्ये चालू करतील, 4:30 4:45ला बहुतेक रिक्षा चालू होतात. तर आम्ही आता चालतच चाललो आहे, रस्ता पूर्ण खाली आहे आणि कुत्रे बित्रे बाजूलाच भोगतात.
पोचायचं
आता एक कुत्रा मागे पण लागला, मला वाटलं केला नव्हतं काम, कमल्या पळून पळून मी आला करमान. आता बघूया आपण आपल्याला कशा प्रकारे आपला आजचा प्रवास मस्त हसत खेळत असणार आहे. तर बघूया किती चेंबा चिंबी चेंगळा चेंगळी जेवढी होईल तेवढी सहन करायची आहे, कारण आपल्याला फक्त काही तास बाकी आहेत आणि आपण संध्याकाळी असणार आहेत गावी.
बघायला भेटते.
आणि थोडेच दिवस राहिले आपल्या बाप्पाच्या आगमनाला. 4 दिवस, एक वर्षभर वाट बघितली बाप्पाच्या आगमनाची, तो दिवस खरं म्हणजे येणार आहे आणि एवढा आनंद होतोय ना, कधी गावी जातोय असं झालंय मला. तर मस्तपैकी आपण जाऊया आज गावी. तर इकडे बघू शकता पूर्ण रस्ता खाली आहे. आता एक काका इथे दिसतात आपल्याला, अगदी पूर्ण रस्ता खाली आहे. ही कुत्री बित्री मागूनच फिरतात आमच्या. हडी कारण रिक्षाचा काय पत्त्या नाही, मला वाटत नाही अजून अर्धा तास तरी रिक्षा येईल. या साईडला पण पूर्ण एरिया खाली आहे आणि दोघं होतो आम्ही म्हणून ठीक आहे.
आली आली आली.
नाही रे, चला चला तिकीट काढून घेऊया मस्तपैकी. तर आपली तिकीट वगैरे काढून झाली आहे, इकडे बघू शकताय. दोघांची तिकीट काढली आहे जनरलची. बघूया इकडे पण कोणच नाही स्टेशनला पण, कारण सकाळी एवढ्या कोण जात नाही.
स्टेशन एकदम सुनसान झालेलं आहे.
आपल्याला आता तिकडे ट्रेन लागली आहे CSTला जायची, बघूया किती वेळ लागतोय जायला. तर फटाफट भेटली पाहिजे आपली ट्रेन. आत्ताशी पनवेलवरून निघाली आहे तिकडून आणि आम्ही धावतोय इकडून. आता आम्हाला इथे ट्रेन मिळेल, त्याच्यानंतरला पुढचा प्रवास. जर ती नाही मिळाली तर थोडा लेटच होणार आहे, नाहीतर मग दिवा तरी पकडली असती. दिवाला पण खूप गर्दी असणार आहे. काय करूया, दिव्यान जाऊया काय?
हा चल, मला काय
दिवा लिटरवरून जाऊया.
सवय नाहीये, मला मोठं मोठं दिसतं.
तिकीट वगैरे झाले आपली मस्तपैकी.
आकाश स्नॅप टाक.
आता फक्त बहुतेक चाकरमानी दिसतात आपल्याला. सगळेजण तयारी करून गावीच चालले आहेत, कारण ह्या बॅगा बॅगा घेऊन सगळे दिवा एक्सप्रेसला चाललेत. ठाण्याला पण खरं म्हणजे काल रात्रीपासून रांग लावलेली आहे सगळ्यांनी. तर हा संध्याकाळी आला तेव्हा बोलत होता की रांग लावलेली आहे.
पहिली ट्रेन.
ये 8 नंबरला कमलेश धावतोय पुढं पुढं. आपली ट्रेन यायला झाली आता. 8 नंबरवरून रिटर्न मारायचे आपल्याला kokan कन्या.
कमिंग कमिंग. आता ती वाली व्हिडिओ बघूया तुला हवी ती. आकाश खुश दिसतोयस.
तर आता वाजले 4:30 आणि आपण आलोय ठाण्याला. तर बघू शकता म्हणजे जास्त काय रिटर्नला नाही, तिथे थोडेसे दिसतात हे पण रिटर्नलाच आहेत आणि इकडे थोडेफार आहेत. तर बघूया आपल्याला कशा प्रकारे चढायला मिळते. जागा तर मिळेल, काय टेन्शन नाही, कारण अजून 2 दिवस आहेत. उद्यापासून तर खतरनाक गर्दी असणार आहे आपल्याला. हा? या.
मांडवी एक्सप्रेस. जा.
झोपून जाऊया.
झाड टाकली आहेत.
ह्याच्यात जायचं, हाच आहे ना?
कुठेतरी चल, इकडे चल, कुठे पण चल, इकडे चल, इकडे चल.
हा ये इकडे
जनरलच आहे. आपण चढलोय मस्तपैकी आतमध्ये आणि आपल्याला बसायला पण भेटलंय. कारण वाजलेत आता 4:45 वाजलेत आणि आपली गाडी ठाण्याला आली. ठाण्यावरून रिटर्न मारलाय गाडी. बघू शकता आतमध्ये दाखवतो तुम्हाला कसं. तर मित्रांनो, आपल्याला फायनली बसायला मिळालंय आणि आता ठाण्यावरून निघाली गाडी CST ला जायला. तर आपण रिटर्न मारलंय इकडून मांडवी एक्सप्रेस. त्याला विंडो सीट मिळाल्या दोन्ही पण. मग लास्ट टाइम पण मी जेव्हा गेलो होतो तेव्हा पण विंडो सीटच मिळाल्या होत्या आणि आता पण विंडो मिळाल्या. दाखवतो तुम्हाला पुढे जाऊन. पूर्ण ट्रेन खाली आहे, इकडे बघू शकता सगळ्या सीट रिकामी आहेत. मस्त झोपून जाऊ शकतो अशी.
आता आम्ही रिटर्नला मस्तपैकी गर्दी जराही नाहीये.
काय नको बडबडू. <laughs> कमल्याला मस्त जागा भेटली आहे.
असं बसायला
आयुष्यात कधी जागा भेटली नव्हती बोलतो जनरल मध्ये. पहिल्यांदा आलाय माझ्यासोबत जनरलला, भेटल्या त्याला जागा मस्तपैकी.
जनरल मध्ये मस्तपैकी बसून जातोय.
आता पुढे गर्दी होणार आहे आपल्याला.
सकाळी जरा लवकर उठायला लागलंय काकाश.
तर मित्रांनो, आता आपण आलोय CST ला. इकडे बघू शकता मस्तपैकी आपली गाडी लागली आहे. तर आता थोड्या वेळात निघेल, 7 वाजले आहेत, थोड्या वेळातच निघणार आहे आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनाला. खूप मस्त वाटतंय आणि बसायला पण जागा भेटली. आता काही गर्दी नाही, जास्त माणसं काही आली नाहीत, कारण 2-3 दिवस बाकी आहेत आपल्या गणपतीला. तर जास्त काही गर्दी दिसत नाही. तर आपल्याला जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे जाऊ नका. तर आपण बघूया त्या साईडला. त्या साईडला पण एवढी काही गर्दी भरलेली दिसत नाही. आत्ताशी भरायला सुरुवात होते गाडी, म्हणजे थोडेफार CST ला आलेले आता बसले आहेत आणि आता दादरला बहुतेक जण येतील असं वाटतंय. बघूया. आपल्याला तर मस्तपैकी सीट भेटली आहे, विंडो दोन्ही पण सीट. GanpatiBappaMorya. तर आपली गाडी आता निघाली आहे मस्तपैकी CST स्टेशनवरून. तर गाडी निघाल्यानंतरची फिलिंग खूप वेगळीच असते, खूप भारी वाटतंय. फक्त 7 तास काढायचे आहेत. 7 तासानंतरला डायरेक्ट गावी गणपती बाप्पाच्या आगमनाला. बोला GanpatiBappaMorya. मगाशी मस्तपैकी ऊन पडलं होतं, अचानक पाऊस चालू झालाय.
तर खतरनाक पाणी दिसतंय समोर आपल्याला, मस्तपैकी धबधबे वाहत आहेत. वरती पूर्ण दरड आहे आणि त्या साईडला सगळं पाणी वाहतंय, त्या साईडनी पण पूर्ण पाणी वाहतंय. आणि आपल्याला समोरचा तर दृश्य दिसतंय, एक नंबर वाटतंय. आता क्रॉसिंगला थांबली आहे गाडी आपली, कारण समोरून गाडी येणार आहे. तर किती वेळ जातोय काय माहिती, बघूया. ती पण गाडी आपल्याला दिसेलच. आता वाजले 3 आणि आपण आलो रत्नागिरीला. थोडं क्रॉसिंग वगैरे लागलंय पुढे. तर थोड्याच वेळात आपण पोहोचणार आहोत आपल्या गावी. कमलेश भाऊ काय बोलतात बघूया. झोपा काढतोय, त्याला नुसता तिकडून झोपलाय तो, इथपर्यंत झोपूनच आलाय.
कंटाळलेलो कंटाळलेलो. काय सांगतो.
कमलेश भाऊ वैतागलाय. रत्नागिरी.
तिकडे ठाण्याला कसा आला होता? तुझं नाव नाही सांगितलं. कलनकर, कलनकर, सगलकर, गरुड, बरोबर. त्यांना तर म्हणा भेटले तर सांगा, गरुड तुमचे गरुड भेटले होते इथे म्हणून.
फायनली आपलं आगमन झालंय राजापूरमध्ये. गावी आल्यानंतरचं जे सुख आहे ते कोकणकरालाच माहिती आहे. ते पण आमचं नशीब होतं की आज मस्त बसायला भेटलं. तर मला तर वाटलं नव्हतं की बसायला भेटेल.
हा
सेल्फी स्टिक लावतोयस का?
हा ते आपली गाडी निघाली, आपण उतरलोय आता इकडे मस्तपैकी.
राजापूर काय राजापूरकरांनो,
हा आपलं चाकरमानी निघाले सगळे. एवढी काही गर्दी नाही आज, नाहीतर खूप गर्दी, उद्यापासून तर खतरनाक गर्दी असणार आहे. तर फायनली उतरला आहे आम्ही.
उद्या आला असेल तर खरी उद्या झाली.
स्टेशन पूर्ण खाली वाटत असेल तुम्हाला, कारण काय आम्ही थोडा वेळ थांबलो तिकडे, व्हिडिओ वगैरे शूट केला, एक दोन रील बनवल्या, त्याच्यानंतर आम्ही चाललोय. सगळेजण गेले. आता बोलाल गणपतीला आल्यात आणि गर्दीच नाही यार, गर्दी खतरनाक, एवढी तरी गर्दी नव्हती, उद्यापासून गर्दी खतरनाक होणार आहे. तर आम्ही आज आलोय.
मारायची असेल तर रिटर्न मारा.
जर तुम्हाला मारायची असेल तर सकाळी 4 मांडवी जर रिटर्न मारला तर तुम्हाला नक्कीच बसायला मिळेल असं मला तरी वाटतंय.
सांगा रिटर्न.
जसं मला आज भेटलं, लवकर 3ला उठलो डोंबिवलीवरून, फटाफट गेलो, 4:45ला मला ठाण्याला गाडी मिळाली, मस्तपैकी बसायला भेटलं विंडोला. तुम्हाला विंडोला नाही तर वरती तरी बसायला नक्कीच मिळेल, पण सकाळी तुम्हाला उठावं लागेल, बस एवढंच. तर ठीक आहे, जाऊया आता आपण, बघूया आपल्याला रिक्षा मिळते का, आम्ही रिक्षाने जातोय. तर ठीक आहे, पुढे लागल्यात रिक्षा,
असली माल कुठं पकडायची रिक्षा इथं?
बघूया. पण ते घ्यायचं आहे ना.
हा जवळ नाही ना?
हं?
मला पाणी पाहिजे ना.
राजापूर खतरनाकमध्ये आपला राजापूर. ही बघ लागली हद्दा गाडी.
जाऊया.
हा मग चल ना.
साठी नाही उरले.
आपली इकडे बस पण लागले, बसनीच जायचं आहे, रिक्षा बिक्षा करत नाही. थोडी बस दिसली तर माझं मन बदललं, बोलो बसनी जाऊया.
लाल परी, लाल परी.
वा, लाल परीचा प्रवास भरपूर दिवसांनी आज होणार आहे आपल्याला. अरे दादा, हा तिकडंच जाऊया. तर आपला दादा पण भेटलाय आपल्याला मस्तपैकी. चला बरं झालं. हा याच्यातच येतोय, गाडी बघितली धावत आलो. आपली लाल परी ट्रेन मधून उतरल्या उतरल्या डायरेक्ट लाल परीमध्ये एंट्री. आपली गाडी बघू शकताय, हद्दे टू राजापूर. सकाळी निघते हद्द्यातून 7 वाजता, 7 6:30ला काहीतरी निघते आणि इकडे जाते, आणि संध्याकाळी इथे 5:30ला येते. तर आपला दादाच आहे, ड्रायव्हिंग करतोय तेजा दादा. भारीच आहे, बैल पण दिसतात आपल्याला, चरून आलाय मस्तपैकी, किल्लारी आहे.
इकडे पण बैल बघायला भेटतात आपल्याला, मस्तपैकी चरताय. व्हाळ बीळ मस्त, होळ बीळ बाजूने आहे आणि हिरवगार झालाय आपलं kokan मस्तपैकी. हिरवा शालू घेऊन नटलाय गणपतीच्या स्वागतासाठी. गणपती बाप्पा म्हटले की आनंदच वेगळा असतो खरं म्हणजे. आणि बघू शकताय पूर्ण हिरवगार झालंय पूर्ण सगळं. ह्या साईडला पण भात लावणी वगैरे सगळी झाली आहे आणि आपल्याला आता जिकडे बघायला मिळेल तिकडे हिरवगार आहे. गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी आपली धरणी माय हिरवा शालू घेऊन नटली आहे. बाहेरचा निसर्ग, लाल परीतून बाहेरचा निसर्ग बघायची मजाच खूप वेगळी आहे खरं म्हणजे. त्यात आपला दादाच मिळालाय ड्रायव्हर, त्यामुळे काय टेन्शनच नाही. संध्याकाळचा निसर्ग खतरनाक असा. आपल्याला धरण भेटणार आहे आता इकडे बघायला वरतून जाऊन. या साईडला धरण आहे, इथून थोडंफार दिसेल ते आपल्या इकडे. चल आता काय जाऊया. तर नमस्कार मित्रांनो, फायनली घरी आलोय. इकडे खाली बघू शकताय घरं आमची गजबजली आहेत.
बाळा मायात ना मैया मैयात ना
पहिलाच चाकर म्हणजे आज आला आहे, उद्यापासून सगळे चाकरमणी येणार आहेत.
पहिलेच चाकर म्हणजे मुंबईची आमच्या तिकडे पाटणी वाटणी डोळे डोळे.
तर आम्ही दोघं जण तर आलो आहे आज. इकडे बघू शकताय, आम्हाला दाखवतो तुम्हाला. इकडे बघा मस्तपैकी हिरवगार भात पण आपलं वाढलंय खतरनाक मध्ये, हिरवं हिरवं झालंय सगळं. घरांमध्ये एक दोन एक दोन माणसं आली आहेत आज, उद्यापासून तर सगळे येणार आहेत. बघूया, आपल्याला तुम्हाला रोज व्हिडिओ पाहायला मिळतील गणपतीचे. तर मित्रांनो फायनली आपण आलोय घरी. तर व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. जेवढा काय थोडाफार शूट करायला भेटला, जसा भेटला तसं सांगितलं. गर्दी तर जास्त नव्हती, आपण बघितलीच होती, गर्दी नव्हती जास्त. बसायला पण मस्त भेटला, स्पेस एकदम विंडो विंडो भेटली. तुम्ही पण तसंच ट्राय करा, सकाळी लवकर गेलात तर बसायला भेटेल. आणि व्हिडिओ कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि आता रोज एक एक व्हिडिओ नक्कीच येईल. आपल्या गणपती बाप्पाचं आगमन वगैरे सगळी मजा बघायला भेटेल तुम्हाला, आमच्या इकडे कशा प्रकारे मजा केली जाते गणपतीला. तर ठीक आहे, थांबूया, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.